ओ मातोश्रीन बारा दन वेगे आणि सवारे रोर आज नामदान छ आणि सवारे रो अन्नदान छ आणि गामे गामे ती आए हुए हरिभक्त पारायण भजनी मंडळ बरेचसे दुरे दुरे ती यायचं कोणी काही बलाता भजन्या मळता मळ रे कोणी भिया, पण हमारे भुजंग महाराज, विठ्ठल भिया, वंकास भिया, प्रकाश, हमारो जबूसिंग साहेब, इंद्र पाचे छोई मुरली इंदूर छोईर प्रेम हेटा यात्रा भले जे मन के आयच कोणी काही तो भजनी मंडळ अवघेच करताणीन असे छोई भाई प्रेम येते असो कार्य पार पडे वाळोच आनंदेरो करतानी वो सेवा भाया जेता भाया सती समकी माता ईश्वर सिंग बापू ओन प्रार्थना करा, ए प्रभु एक हमारी व्यक्ती तारे समवाईच कोणी काही आ, एने सुख शांती मळी चाय आणि पुण्य रूपी मनक्यार जन्मे माई जन्म मळी चाय दत्ता महाराज कोणी काही साधू संत केनाके दोई घरे परमार्थ र, दोई घरे म परमार्थ र कोणी का राठोड्यार बेटी र आणि चव्हाणेर बोडी र कोणी का वडी उत्तम हमारा उत्तम महाराजर घरे में ईश्वर सिंह बापुरोज परमार्थ, हमार वर्जन नायक ईश्वर सिंह बापुरो पक्व शिष्य कोणी काही आणि करतानी हमार सुंदरा याडीन आचे त्राती भगवान वो पवित्र परमात्मा वंदन करतानी आपले चालू कार्यक्रम सुरुवात करा.
वा वा. हा. हो. हा. वा वा. वा वा. हो. हा. आहेच महाराज. हा. मळी चाय. हो. मळी चाय. हा. हो. केना के वा वा. परामर्थ वा. हा. वा वा. वा वा. हा. वा वा. वा वा. हो. हा. वा वा.
बोल सेवालाल महाराज की, ज्वालामुखी आदिमा शक्ती की, गुरुदेव रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। अजोनी दयाळू भजन मारो मारो याळो लागो अजर करियान आजोर भायो भाई भायो ब्रह्मा.
बोल बोल. वा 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 वा.
बोलो सेवालाल महाराज की। ए यरजी हमारी नमरजी दारी रे हो
वा भाई.
या जोरे भायो भाया ए वाजायो एक दारी या हो हो पेरे भाईयो करतानी वो शिवाभ्यान बलाय कोणी का कसे सरू की तारे बिना हमारो कार्य सिद्धीन जाईनी करताडीन ओ गन्ना एक शब्द में वर्णन करा आणि याडी दी भजन बोले वाळचा आपण कनेर परिसरे माहीरचा दी मिनिट कमी आहे तरी चाली आहे.
वा वा. बलाय. वा वा. हो. जाईनी. हो. वा वा. कार्यक्रम. हा हा. चालच.
आत्मरूप गणेशु केली या समरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे नमस्कार उनी आता.
वा वा. वा वा.
दत्ता महाराज ओ गणनायक नमन वेगो याडीर भजने सुरुवात करा.
हा. वा. सुरू.
सुरुवात राठोडेरी बेटी बुतो चव्हाणेरी बोडी रे
बोल बोल. हका लग.
ए सोते बेटा दी बेटी री याडी रे या वेळाजी रे तांडे ना जोडी निरा तो चव्हाण ए सोते बेटा दी बेटी री याडी या खिलारी रे तांडे ना छो हो हो भाईयो कोणी काही राठोडेरी बेटी उतो चव्हाणेरी बोडी रे कोणी काही छोळे ते बेटा दी बेटी री याडी रे मोठो परिवार छ ई आवडा पसारो कोणी काही आज खिलारी रे तांडेन छोडी जे गामेती आई ती वो गामेन चले वो गामेन ए आधा दवे तो तो आता वर कारो घरा
चाल चाल. हा. वा वा. हा. आहा मोठो परिवार छ. हा. हो. हा. हा. हो. बोल बोल. वा भाई.
ए बेला केला ती दोई किदे संसारा ए असो मोठो वे तो परिवारानी रा तो चव्हाणेरी बोडी ए चोवे ते बेटा दी बेटी री अरी रे या खिलारी रे तांडे ना छो.
हकाल. वा वा वा.
हा जन सलाफेर घर कोणी र जन पत्रेर घर कोणी र घरेम घर जर खपरेलेर बांधली दे खपरेलेरो तो वन चार मन क्या देखे नाव देखे नाव की काय घर बांधोच भा आणि भिताडे भिताड जर बांधे भाटार जर भिताड बांधे तो वन कक बांधो बुंदाय घर छ कोणी काही वेला केला ती संसार आवडा घरदार जोडे घरदार आणि होर काळे घरे माई पाणी चुकर
वा वा. कोणी रे महाराज? वा वा. खपरेले रो. देखे नाव. हा. वा वा. बांधे. वा वा. छ. हा. बोल बोल.
ए सुख जागा छेनी माई वेगते बेदार माई चोईची चाबरा रोऊ को राणी रा ए चोवेत बेटा दी बेटी री याडी याजा खिलारी रे तांडे पेणार खाणो वेगळो र.
वा.
कोणी काय अबे छो भाई दी बेटी आवडा परिवार धकारो म्हणजे अवघडेरोच काम.
खाळो वेगळो र. हा. वा. वा वा. घणो अवघड तो महाराज.
कोणी काही अवघडेरो काम.
हाव. हा.
भिया कष्ट मेहनत करतानी कोडी कोडी देख बाबू जोडे घरादार.
हा. हाव. बोल बोल. चाल नगाऱ्या. वा वा.
ए जोडी होती ती सुंदराबाई वर जणेरा.
बोल बोल.
या शोधा काय मोठो परिवार रा. ए चोत बेटा ती बेटी री याडी
वा वा वा. वा भाई.
याजा खिलारी रे तांडे नाच. ओ हो आई काय असते आई कोणी काही आई काय असते दुधावरची साय असते.
हाव. आई. वा वा.
साधू संत केना का भिया याडी चलेगी वरो प्रेम मळेवाळो छे नि मळेवाळो कोणी काही याडी चलेगी वरी माया चलेगी वरी ममता चलेगी.
केला गे. हाव. हाव आपण चलेगी.
याडी बाप बिना आंगळो शोभे रे विरेणिया अंगेरी दवाळी वाट जो वनीर.
वा वा वा. वा वा.
बुडो मनक्या जर आंगळे बेटोरो कोणी का तो आंगळो शोभा द शोभा.
हाव. हा.
हा ए भजने बदल आई भेट रामदास चव्हाण या हमारे चव्हाण साहेब समती सुद्धा एकावन्न रुपया मला धन्यवाद.
हा. वा वा.
रामचंद्र पवार ये हमारे समधी समधी सुद्धा एकावन्न रुपया मला धन्यवाद. दोन सव्वा बारा चालू विषय सुरुवात.
वा वा.
हा हमारो झबूसिंग साहेब रेवाळो औंडा गामरो खिलारी वर समती सुद्धा एकावन्न रुपया मिळत धन्यवाद.
हा.
दोन सेवा बारा चालू विषय सुरुवात चालू विषय ना. ए तो याडी चलेगी वरी माया चलेगी वरी ममता चलेगी.
बोल बोल.
यारे बाबा बिना अंगाळ शोभे रे विरेलिया तारी अगरी दवाळी वाटा दोवानी राय.
वा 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 वा.
यारे बाबा बिना अंगाळ शोभे रे विरेली मारी अगरी दवाळी वाटा जो.
हो याडी चलेगी और माया चलेगी और ममता चलेगी, माया चलेगी, ममता चलेगी, याडी बापे बिना आंगणो शोभेनी रे विरेणिया।
विठ्ठल. हा. वा वा वा.
वरी बेटी केरीच विरावून मारी अंगेरी दवाळी वाट जोवणी र.
केरीच. वा वा.
कोणी काही भिया याडीरो प्रेम मळच काही दुनिया मळ जाय, घरे घर माडी बांधली हो, पण बाप याडी मळेवाळ छे नि मळेवाळ.
हाव. हा. मळेली. हाव. वा वा.
घरे पारा घर तम बांधली हो माडी रे,
बोल बोल. वा भाई.
ए कोणी मळेवाळा बाप याडी रे.
अगाली.
ए घरे पारा घर तम बांधली हो माडी रे, कोणी मळे घरे पारा घर तम बांधली हो माडी रे.
वा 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 वा.
हो घरे पर घर आपण बांधली या माडी रे,
कोणी मळ बापन याडी र.
कोणी मळ बापन याडी.
हाव.
भिया अब सारी दुनिया जर देखना के सारी पिसा कतराई खर्च जर की दे, काशी गे, मथुरा गे, आळंदी गे, पंढरी गे, याडी बाप लाभेनी.
हा. हाव. पण याडी बाप लाभेनी लाभेनी.
याडी आप लाभेवाळ छेनी.
छेनी छेनी.
अतरा पुण्यवान भाग्यवान र पोती कतरी भला पोतेर पोत देख लीधी हाऊ मळेवाळ छेनी मळेवाळ.
वा वा. वा. वा वा.
कोणी काही घरे बारा घर तम बांधली हो माडी रे,
हा. बोल बोल. वा वा.
घरे बारा घर तम बांधली हो माडी रे. किदे कमाई तम करियो मेहनत,
बोल भाई बोल. चाल गाड्या.
करियो તમારે રોયાઉ से રોહિતા, આના વજી બણા લિયો તમ બાળા તેરી જોડી રે.
अगाली.
ઘરે પરા ઘર તમ બાંધ લિયો માડી રે.
वा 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 वा.
हो हो प्रिय भाइयो, ये भजने बदल आई हुई भेट हमारो नामांकित झिलकरी एक प्रकारे ती महाराष्ट्र किंग केवण लागी हो ना, मराठवाडार किंग केणू लागी हो ना, कोणी काही.
वा. वा वा. वा वा वा. कैक जोड बदलणार को. हाव.
हा तरी आवे लगू झील करज रोच वर सामती एकावन्न रुपया मला धन्यवाद.
करत रोच.
चालू विषय सुरुवात.
वा वा.
कोणी काही अनिल प्रकाश,
हाव. लकडो छे काही महाराज તમને?
हा छेनी नी अनिल प्रकाश
हा.
चव्हाण समजा काही तर आधी योगेश काय म्हण वाटत लकडो आहे
हा हा के नाही. हा.
काय समोर लिकणीर फटको
अनिल प्रकाश अनिल प्रकाश याडीर पोतो येरे सामुती जिलकरी जोडीने एकावन्न रुपया सप्रेम धन्यवाद. कार्यक्रम सुरुवात.
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात करताना काय करू भिया, काय करूया, काय कमालिया, पण हाई कमाळ वाळो छे नी कोणी काही जते लगू याडी बाप छ कोणी काही तो वत्या लगू शान छ आणि याडी बाप जर विय तो कुळेर दैवत छ कोणी काही देव काही करेवाळ छे नी कोणी काही देवी बी काही करेवाळ छे नी देवी काही दूध पराई कोणी तू हांग दिनो करेन देवी काही ढेकरो धोई देव काही झगला दरायो
वा वा. हा हाव हाव छेनी छेनी हाव छ हाव वते ताळू शांत छ शांत छ हाव छ हाव छेनी हा छेनी कोणी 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 मान उपकार याडी वापेरो छ.
उपकार याडी बापेर याडी घरे बारा घर तमा बादली हो माडी रे घरे बारा घर तमा बांधली हो माडी रे ए बाबरी कमाई जगा भरा तो ना पुरा
बोल बोल बोल
ए याडी रो दूध पीदो कोणी लागो डरा ए वरे माई वेती भाडा सागर्यारी गोडी रे घरे बारा घर तमा बांधली हो माडी रे.
चाल लगा
हो जे याडी पराई जे याडी पराई तो कोई जगेम मळे नहीं ये जगेर माई मोल मळे नहीं लाखो रुपया दो कोणी काही लाखो रुपया दो तमेन हमेन जे याडी पराईच कोणी काही हाऊ दूध जगेम कती मळे जगेम कती आणि जे बाप खरायचं
हाव हाव वा वा हा हाव हा काही करो तो बंद हाव हा हा हा
मुरली चव्हाण सौ रुपये काही हा हमारो मुरली चव्हाण ये मार फुफीर नानक्या बेटा और साम सुद्धा एकावन्न रुपया मुळे धन्यवाद.
हा
चालू विषय सुरुवात सेवा बारा आशीर्वाद.
वा वा
ए भिया तम सेवन बेटेचो जे याडीर दुधेर ताकद छ जते लागू तम कुडी मेरो हात मा जाय वाळो छे नी वते लग हौ ताकद पुरे वा ताकद पुरे.
हो हा वा वा
आणि आपण कतराई काजू खादे न बदाम खादे तो ही आदर ताकद रेवाळ छे नी रेवाळ.
हा.
आजो आजो भाया बोरा दी आजो हा हा तारे नाम खिलारी वादा वादा ए वायो हा हा ए वाजायो एक दारी आए अन यानो लागा जय जर करियाना रे हो रहे अन यादो सेवा भाओ यादो रे आए हो हो जय सेवालाल जय सेवालाल.